विजेता यशाचे मार्ग अफाट, योग्य करिअर देईल तुमची कायमची साथ. याच उद्देशाने आजच्या धावपळीच्या जीवनात विद्यार्थी आणि पालकांसाठी करिअर म्हणजे नक्की काय यावर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन navimumbai Bhajpa उपाध्यक्ष राजेश पाटील आणि माजी नगरसेवक काशीनाथ पाटील यांच्या वतीने जुईनगर येथे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विशेष मार्गदर्शन शिबिरामध्ये तज्ज्ञ व्यक्तींकडून मोफत सल्ला, नकारात्मक विचारांवर विजय, यशस्वी होण्यासाठी वेगवेगळे मार्ग, स्वतःच्या व्यक्तिमत्वाचा विकास, बदलत्या काळानुसार पटकन चांगला निर्णय घेण्याची तयारी अशा वेगवेगळ्या विषयांवर विद्यार्थी आणि पालकांना मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी S V school new college संस्थापक अध्यक्ष तथा भाजपा navimumbai उपाध्यक्ष doctor Rajesh Patil, gold medallist mechanical engineer Dinesh Gupta, माजी परिवहन समिती सदस्य तथा माजी नगरसेवक काशीनाथ पाटील, एस व्ही स्कूलचे सभासद प्रदीप जाधव, एस व्ही स्कूलच्या प्राचार्य भाग्यश्री जाधव तसेच मोठ्या संख्येने विद्यार्थी, पालक उपस्थित होते. यावेळी gold medallist mechanical engineer Dinesh Gupta यांनी विद्यार्थी आणि पालकांना सांगितले की करिअर हे बागेसारखे बगीचाप्रमाणे बनवा. तसेच करिअर कार्यक्रम हे नेहमीच घेत असतो. सध्या ती काळाची गरज आहे. निर्णय चांगला घेतला तर नक्कीच उज्ज्वल भविष्य घडू शकते, असे navimumbai Bhajpa उपाध्यक्ष डॉक्टर राजेश पाटील यांनी सांगितले.